लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण महाराष्ट्रातील महिला पाककलेच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि ॲम्ब्रो कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित महाराष्ट्राची मास्टरशेफ दोन हजार सव्वीस ही स्पर्धा राजूर बहुला येथील ॲम्ब्रो कॉलेजमध्ये यशस्वीपणे पार पडली आहे. या स्पर्धेच्या प्रमुख अतिथी मधुराज रेसिपी फेम मधुराजी होत्या. या कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा सौ मिनल कुलकर्णी यांनी ॲम्ब्रो कॉलेजच्या सहकार्याने केलं आहे. महाराष्ट्रातील विविध शहरांतील महिला स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. पारंपरिक स्पर्धांपेक्षा वेगळी ठरलेली ही स्पर्धा महिलांसाठी खास कुकिंग प्लॅटफॉर्म ठरली आहे, कारण ज्यामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थ बनवण्याचं मोठं आव्हान देण्यात आलेलं होतं. यावेळी मधुराजी आणि डॉक्टर रोहन सोनी, रचना विभांडिक यांच्यासह स्पर्धकांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी मधुरा. पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि ॲम्ब्रो इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट यांनी नाशिकच्या महिलांसाठी खास पाककला स्पर्धा आयोजित केली होती. स्पर्धेची थीम होती प्रोटीन रिच पदार्थ आणि अ, इथे पाऊल ठेवल्या ठेवल्या इथल्या खमंग आणि खुमासदार पदार्थांच्या सुवासाने मला इतकं छान वाटलं. आणि हा फक्त पदार्थांचा सुवास होता असं नाही, तर आपल्या या गृहिणी आहेत, आपल्या ज्या अन्नपूर्णा आहेत, त्यांच्या जिद्दीला आणि कर्तृत्वाला दिलेलं एक व्यासपीठ होतं. सो मिनलताई आपल्या नाशिककरांसाठी दरवर्षी छान छान इव्हेंट ऑर्गनाईज करतच असतात, पाककला स्पर्धा आयोजित करत असतात आणि यामार्फत खरंच मिनलताई त्यांच्यासाठी एक खूप छान व्यासपीठ अ, मिळतं. त्यांना कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी खूप मदत होते. ॲम्ब्रो इन्स्टिट्यूटच्या रोहन सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. प्रेझेंटेशन कसं करायचं, पदार्थांचा वापर कसा करायचा आणि पदार्थ सगळे खूप छान झाले होते अशी कौतुकाची थापही अ, त्यांना दिली. त्यामुळे सगळ्या गृहिणींचा आत्मविश्वासही वाढला. त्यामुळे पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि त्याचबरोबर ॲम्ब्रो इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट तुम्हा सगळ्यांचे खूप अ, मनापासून कौतुक, अभिनंदन आणि शुभेच्छा.
नमस्कार. आज पद्माक्षी चैरिटेबल ट्रस्ट के साथ एम्ब्रो कॉलेज ऑफ होटल मैनेजमेंट ने एक Maharashtra master chef दो हज़ार छब्बीस कुकिंग कंपटीशन ऑर्गेनाइज किया था. We had participants पूरे महाराष्ट्र भर से और बहुत ज़बरदस्त था. बहुत सारे लेडीज़ ने बहुत बढ़िया एंड हेल्दी फूड बनाया था. ये पार्टिसिपेंट्स ने जो खाना बनाया था, उसमें इतनी बढ़िया उन्होंने अपनी रुचा कली दिखा कला दिखाया कि पवन chef from B L V D hotel जो हमारे साथ आए थे एज गेस्ट जज, हमने उस हिसाब से top three prizes, consolation prizes and apart from that most innovative dish का भी हमने अवार्ड दिया.
Madhura ma'am from Madhura's Recipe fame, वो एज अ गेस्ट मेंबर थी। उन्होंने सारे पार्टिसिपेंट्स को एक बढ़िया मार्गदर्शन दिया कि किस तरह से वो अपने कला को और ज़्यादा अच्छा निकाल सकते हैं। Thank you.
नमस्कार, मी सौ रचना विलास विभांडिक. अ, मी अ, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट अ, तिथे त्यांनी महाराष्ट्राची मास्टरशेफ असा प्रोग्राम आयोजित केला होता सतरा जानेवारी शनिवार. तर आज अ, मला प्रथम प्रा पारितोषिक मिळालं आहे, त्याबद्दल मला खरंच खूप आनंद होतो आहे. आणि मी जो पदार्थ सादर केला होता त्याबद्दल थोडंसं सांगते की अ, मी रागीचे म्हणजे नाचणीचे मोदक केले होते आणि अ, त्या मोदकामध्ये मी अख्खे जे तूर असतात तर ते भिजवून अ, त्याची फोडणी आणि त्याच्यामध्ये शेवग्याचा पाला आणि मोड आलेली मेथी हे टाकलं होतं आणि त्याचे छान सुबक मोदक केले आणि ते वाफवून घेतले. आणि शिवाय त्याबरोबर मी मिक्स डाळ रस्सा केलं होता. तर मिक्स डाळ रसामध्ये जे आपले पंचबेच्या मूग, मसूर अ, वगैरे ज्या डाळी घेतल्या जातात, काळी उडदाची डाळ, चण्याची डाळ वगैरे असं घालून मी अ, साधं ठेचा फोडणी करून अ, मिक्स डाळ रस्सा केला होता. आणि शिवाय अ, मी तेच जे पीठ घेतलं होतं रागीचं, त्या रागीच्याच अ, पिठाचं अ, बी म्हणजे वाफवलेलं पीठ असतं, तर त्या पिठाचे मी खोबरं, अ, नारळ आणि खजूर घालून त्याचे मी न- नाचणीच्या पातोळ्या केल्या होत्या. मोस्टली आपण हे ना तांदळाच्या वगैरे करतो कोकणात वगैरे, पण मी रागीच्या पिठाच्या केल्या होत्या आणि त्याच्यात गूळ आणि साखर त्याचा वापर केला नाही आणि फ्राईड असं काहीच नव्हतं, सगळं स्टीमिंग होतं.
अ, खूप छान स्पर्धा आयोजित केली होती. ॲक्च्युली पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट यांनी महाराष्ट्राची मास्टर शेफ ही कॉम्पिटिशन आयोजित केली होती. कॉम्पिटिशनचं जी मेन थीम होती ती प्रोटीन बेस्ड पदार्थ बनवण्याकडे होती, ज्याच्यामध्ये मॅक्सिमम प्रोटीन कंटेंट असेल आणि मॅक्सिमम हेल्दी पदार्थ जो असेल त्याबद्दल ही कॉम्पिटिशन होती. आणि अ, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टचे आणि मिनल कुलकर्णी मॅमचे मी खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र ही स्पर्धा आज आयोजित करण्यात आली आहे. इथे महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातनं बरेच स्पर्धक आहेत. खूप नवनवीन डिशेस बघायला मिळाल्या, ट्राय करायला मिळाल्या. आणि अ, आज मधुरा मॅडमची पण, मधुराज रेसिपी, मधुरा मॅडमची पण खूप आज अ, भेट झाली आणि अ, त्यांचंही आम्हाला जजमेंट आजच्या स्पर्धेसाठी लाभलं प्रमुख गेस्ट म्हणून. तर अ, मी त्यांची पण खूप आभारी आहे आणि असं आमच्यासारख्या होम शेफ्सला ही जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप आभार मानते.
माझं नाव संपदा चिन्मय फडके. अ, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे मीनल मॅडमनी अ, एक कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता, महाराष्ट्राची मास्टर शेफ, आणि त्याच्यात मी पार्टिसिपेट केलं होतं. माझा पदार्थ होता स्प्राउट्स चाट आणि अ, मला खूप छान अनुभव आला.
अ, माझा अ, याच्यात नंबर पण आला आहे सेकंड विनर म्हणून आणि अ, मला खूप छान वाटलं. सगळ्यांनी अ, एकदम म्हणजे इथे सहकार्य पण खूप छान केलं. अ, मीनल मॅडमनी पण छान केलं, मधुरा मॅडम पण आल्या होत्या, त्यांनी पण आम्हाला खूप छान गोष्टी शिकवल्या आणि इथल्या ऑरा कॉलेजवाल्यांनी पण आम्हाला खूप अ, सहकार्य केलं. एकदम छान वाटलं आम्हाला.
अंतिम निकालामध्ये रचना विभांडिक यांना प्रथम पारितोषिक देत महाराष्ट्राची मास्टरशेफ दोन हजार सव्वीस म्हणून गौरविण्यात आलंय. शीतल पाटील आणि रुचिता कोचर यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलाय. तसेच उत्तेजनार्थ बक्षिसे, विशेष पारितोषिके, सहभाग प्रमाणपत्रे आणि नामांकित ब्रँडच्या गिफ्ट हॅम्पर्स विजेत्यांना प्रदान करण्यात आले. प्रसिद्ध शेफ डॉक्टर रोहन सोनी आणि परीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झाली आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.